Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे दोन फेब्रुवारी, वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे वसंत पंचमी. वसंत पंचमी विशेषतः माता या दिवशी माता सरस्वतीची जयंती म्हणून साजरी केली जात असते आणि सरस्वती देवीची पूजा देखील केली जाते. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीची देखील पूजा सेवा करत असतो. देवी सरस्वती तिच्याकडून आपल्याला बुद्धी प्राप्त व्हावी अशी आपण तिला प्रार्थना करत असतो. हिंदू धर्मात माघ महिन्याच्या सणाला विशेष महत्त्व देण्यात येतं. तर या महिन्यात माघे गणेश जयंती नंतर गुप्त नवरात्री असे मोठमोठे सण आहेत आणि त्यानंतर याच कालावधीमध्ये असते ती म्हणजे वसंत पंचमी. तर या महिन्यामध्ये संगीताची देवी सरस्वती, बुद्धीची देवी सरस्वती हा दिवस तिच्यासाठी समर्पित असतो आणि या दिवसापासूनच वसंत ऋतूला सुरुवात होते. वसंत पंचमीचा प्रारंभ हा दोन फेब्रुवारी म्हणजे उद्या सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीन फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी स-, संपणार आहे. तर बघा, उदय तिथीनुसार आपल्याला वसंत पंचमी दोन फेब्रुवारीलाच म्हणजे उद्या रविवारच्या दिवशीच करायची आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी माता सरस्वतीची पूजा करून काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय, अ, सांगणार आहे. तर बघा, उद्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये चोवीस तासामध्ये पैसा येऊ लागेल, सात पिढ्यांचं दुःख दारिद्र्य नष्ट होईल, सोबतच कर्जमुक्ती होईल आणि आपल्या घराची, मुलांची, प-, पतीची भरभरून अशी प्रगती होत जाईल. घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी नांदेल आणि मुलांची प्रगती देखील, अ, होत जाईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला तुळशी मातेला उद्याच्या दिवशी अर्पण करायची आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये करावी, अ, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, उद्या तुम्हाला जेवढं शक्य होईल तितक्या वेळा माता लक्ष्मीच्या आणि माता सरस्वतीच्या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळशी मातेला, अ, खूप असं अनन्य सा-, अनन्यसाधारण महत्त्व देखील आहे. तुळशीला पवित्र आणि पूजनीय मानलं मानलं जातं. तुळशीमध्ये भगवान श्रीहरी विष्णू देवांचा वास असतो. विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय असते आणि तुळशीची रोपं घरामध्ये लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढत जाते. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा ही देखील नष्ट होते. विशेषतः तिथी विशेष तिथीवरती तुळशीच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर आपल्या जीवनातील संकटे, दुःख, अडीअडचणी दूर होतात. जर तुमच्यावरती भर भरपूर असं कर्ज झालेलं असेल जे आहे तर ते संपतच नसेल, त्याचबरोबर तुम्ही कोणतंही काम जर हातामध्ये घेता ते काम तुमचं पूर्णत्वात जात नसेल, घरामध्ये पतीची प्रगती होत नसेल, हवा तसा पैसा तर मिळत नसेल, कर्ज फेडण्यासाठी पैसा येत नसेल किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्गच दिसत नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि त्याचबरोबर कष्ट आणि मेहनतही करून तुमच्या कष्टाला, नशिबाला मेहनतीची जर साथ मिळाली तर नक्कीच याचा जो फायदा आहे तर तो आपल्याला होईल. आपण कष्ट खूप प्रमाणात करत असतो पण तरीही आपल्या कष्टाला म्हणावं तसं फळ मिळत नाही, आपल्याकडे पैसा येत नाही, आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडीअडचणी येतात, घरातील गरिबी जी आहे तर ती संपायचं नाव घेत नाही, गर दरिद्री ही संपत नाही. त्यामुळेच या विशिष्ट तिथींवरती धनप्राप्तीसाठी जर आपण तसेच कर्जमुक्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी जर काही उपाय सेवा केले तर त्याचे फायदे आपल्याला नक्कीच होतात, ते आपल्याला होत असतात. त्यामुळे उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुळशी समोर करायचा आहे. आता माता तुळशी ही आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता घेऊन येत असते आणि तिचं पूजन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती खूप प्रसन्न होत असते, कारण साक्षात माता लक्ष्मी तुळशीमध्ये निवास करत असते. त्यामुळेच उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दररोज तुम्ही तुळशीचं पूजन जे आहे तर ते केलं पाहिजे, पण जर नसेल शक्य होत रोज तर तुम्ही ज्या या अशा विशेष तिथी असतात या विशेष तिथींना तुळशी तुळशीचं जर पूजन केलं एकतर घरातील भांडण, कटकटी, वादविवाद जे आहेत तर ते संपून जातात. त्याचसोबत घरामध्ये सकारात्मक वातावरण येतं आणि जर एखादं संकट जर आपल्यावरती येणार असेल तर माता तुळशी जे तुळशी ते आपल्या स्वतःवरती ओढून घेत असते. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये अंगणामध्ये तुळस हे असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी मनामध्ये श्रद्धा, भक्ती आणि लेन म्हणजे विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. आणि बघा कसं आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळत असते. अर्थात कष्टाला पर्याय नसतो, परंतु आपण हे उपाय का करतो तर कुठेतरी आपल्या कुंडलीमधले ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात. कुठेतरी त्याचा जो परिणाम आहे तर तो आपल्या आयुष्यावरती, जीवनावरती होत असतो. त्यामुळेच आपल्याला वसंत पंचमीच्या दिवशी हे उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे होत असतात. पंचमी तिथी ही जी आहे तर ती खूप पवित्र तिथी मानली जाते. पंचमी तिथीच्या तु दिवशी तुळशी तुम्ही जितके तुळशीचे उपाय कराल तितके त्याचे तुम्हाला फायदे आपल्याला फायदे होत असतात. तर उद्या सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. नंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. तर तो कसा करायचा आहे, वसंत पंचमी आणि उद्या त्याचबरोबर गुप्त नवरात्र देखील चालू आहे. खूप प्रभावी उप हा उपाय करून बघा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर उसाचा जो रस आहे असतो तर तो रस तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जर तुळशीच्या खराब काही घाण वगैरे असेल, धूळ साचलेली असेल तर ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम तिथली जागा स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि नंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुळशीचं पूजन करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे आणि छान रांगोळी आपल्याला तुळशी समोर काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करत हा जो उसाचा रस आहे तर तो तुळशी मातेला तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता जर तुम्हाला उसाचा रस नाही मिळाला तर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये तुम्हाला गूळ मिक्स करायचा आहे आणि हे जे मिश्रण तयार केलेलं आहे तर हे मिश्रण तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना देवीला प्रार्थना करा, माझ्या घरामध्ये स्थिर स्थायी स्वरूपात माता लक्ष्मी प्राप्ती होऊ द्या. घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी तुम्ही दोघेही अखंड स्वरूपात निवास करा. घरामध्ये येणारा पैसा स्थिर असू द्या, कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती होऊ द्या अशी आपल्याला तिथे देवीला प्रार्थना करायची आहे. अप्राप्त लक्ष्मी आहे तर तीही मला प्राप्त होऊ द्या. माझ्या घरामध्ये जे काही दोष आहे तर ते दूर करा आणि घराची माझ्या खूप अशी भरभरून प्रगती करा. आमच्यावरती असणारे जे काही कर्ज आहे तर ते संपून जाऊ द्या अशी आपल्याला देवीला प्रार्थना करून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो सकाळी करायचा आहे. कारण संध्याकाळी आपण तुळशीला कोणत्याही प्रकारचं द्रव पदार्थ अर्पण करत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे, रिझल्ट आहे तर तो तुम्हाला काहीच दिवसामध्ये दिसू लागेल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.